नुकसान भरपाईबाबत लवकरच निर्णय, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे. आचारसंहितेचा अडसर येणार नसल्याचे मिरज सुधार समितीला दिली ग्वाही. छत्रपती शिवाजी महाराज रस्ता. छत्रपती शिवाजी महाराज रस्ता बाधित मिळकतधारकांचा निर्णय लवकरच घेतला जाईल, यासाठी आचारसंहितेचा अडसर येणार नाही अशी ग्वाही पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज सुधार समितीला दिली. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासाठी मंगळवारी रात्री पालकमंत्री नामदार खाडे यांची भेट घेतली. छत्रपती शिवाजी महाराज रस्ता कामात एकतीस मिळकतधारकांची मिळकत बाधित होणार आहे. यासाठी दहा कोटी पासष्ट लाख रुपयांची नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे. महापालिका एफ एस आय आणि टी डी आर देण्यास तयारी दर्शवली आहे, मात्र एफ एस आय आणि टी डी आर घेण्यास तयार नाहीत. नुकसान भरपाई दिल्याशिवाय रस्त्याचा प्रश्न मार्गी लागणार नाही म्हणून मिरज सुधार समितीने आक्रमक भूमिका घेत गनिमी पद्धतीने आंदोलनाचा इशारा दिला. मंगळवारी रात्री पुन्हा मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणकर, समन्वयक शंकर परदेशी, कार्यवाह जहीर मुजावर, उपाध्यक्ष संतोष जेडगे, राकेश तामगावे, वसीम सय्यद, श्रीकांत महाजन, जावेद शरीक मसलत, सलीम खतीब आदी सदस्यांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची भेट घेतली. नामदार खाडे यांनी मिळकत नुकसान भरपाई संदर्भात लवकर निर्णय घेण्याचे आणि त्यासाठी आचारसंहितेचा अडसर येणार नसल्याची ग्वाही मिरज सुधार समितीला दिली. Hirkani News करिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.